जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत आपण दासबोध बघत आहे. काल आपण थोडीशी उजळणी करून बघितली. आज आपण पहिल्या दशकातील सहावा समास पाहूया. हा समास आहे श्रोतेजन स्तवनाचा. सद्गुरूंना आणि संतांना स्तवन करून झाल्यानंतर समर्थ रामदास आता श्रोत्यांना स्तवन करतायत. एक प्रकारे हा समर्थांचा भाव आहे, त्यांचा अतीव नम्रपणा आहे की ते स्वतःला अगदी न्यून समजून, अगदी कमी लेखून श्रोत्यांना महत्त्व देत आहेत. समासाची सुरुवात पहा. आता वंदू श्रोतेजन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी. आता खरंच जर आपण अंतर्मुख होऊन पाहिलं तर आपण यातले कुणीतरी आहोत का? आपण भक्त आहोत का? ज्ञानी आहोत का? संत सज्जन आहोत का? विरक्त योगी असे आहोत का? पण समर्थ ही सगळी विशेषणं श्रोत्यांना लावतायत. याचा अर्थ उघड आहे, समर्थ रामदासांचा काहीतरी विशिष्ट हेतू आहे. आपण त्यांचा हा हेतू समजून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रोत्यांचं वर्णन करताना ते म्हणतायत, एक सत्वाचे सागर, एक बुद्धीचे आगर, एक श्रोते वैरागर, नाना शब्दरत्नांचे. जे नाना अर्थामृताचे भोगते, जे प्रसंगी वक्तयाचे वक्ते, नाना संशयाते छेदिते निश्चय पुरुष. पुढे तर ते म्हणतात, ज्यांची धारणा अपार, जे ईश्वराचे अवतार, ना तरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे. की हे ऋषेश्वरांची मंडळी, शांत स्वरूप सत्वागळी, जयाचेनी सभा मंडळी परमशोभा. हृदयी वेदगर्भ विलसे, मुखी सरस्वती विळासे, साहित्य बोलता जैसे भासती देवगुरु. एकाहून एक ते उपमा देतायत, विशेषणं लावतायत. नीट लक्ष देऊन जर या विशेषणांकडे पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रत्यक्ष आपल्याला दिलेली ही विशेषणं नाही आहेत. त्यामुळं कृपया कुणी स्वतःला ईश्वराचे अवतार समजू नये.
हा समास आहे श्रोते जनस्तवनाचा. ही जी विशेषणं समर्थ रामदास वापरतायत त्यामागे त्यांचा एक हेतू आहे. तो हा की श्रोतृवर्गानं श्रवण करून खरा श्रोता होऊन या अवस्थेपर्यंत पोहोचावं, किंबहुना संत सज्जन होऊन जावं. आता ही सगळी विशेषणं या दृष्टीनं जोडून पहा बरं. भक्त, ज्ञानी, संत सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न, सत्वाचे सागर, वक्तयाचे वक्ते किंवा ईश्वराचे अवतार, ऋषीश्वरांची मंडळी, शांत स्वरूप वगैरे वगैरे. एकूण काय, दासबोधामध्ये जो पुढे विषय मांडलेला आहे त्या विषयाला ऐकून आपण काही मनन करावं, चिंतन करावं, त्या उपदेशाचं परिशीलन करावं, आपल्या जीवनामध्ये हा दासबोध उतरवावा आणि आज आपण जे सर्वसामान्य लोक आहोत ते खऱ्या अर्थानं आतून शांत स्वरूप होऊन जावं. म्हणून ते ही सगळी विशेषणं वापरतात. काही जण अर्थ करताना असं म्हणतात की समर्थ रामदास श्रोत्यांचं कौतुक करून ठेवतायत, जेणेकरून श्रोत्यांना बरं वाटावं आणि त्यांनी या ग्रंथाचं श्रवण करावं. पण वस्तुस्थिती मात्र अशी अजिबात नाही. समर्थ काही कच्च्या गुरुचे कच्चे चेले नव्हते, पक्क्या गुरुचे पक्के चेले होते. ते परमार्थ मार्गाला पूर्णपणे जाणणारे आहेत. त्यामुळे ते जे सांगत आहेत त्याकडे सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. श्रोता म्हणजे नक्की कोण आहे याचाही विचार आपण करूया. आपल्याला ऐकू येतं म्हणजे आपण श्रोता झालो का? आपल्याला ऐकू कशातून येतं? कानांमधून येतं. कानांमधून आवाज आत जातो, आतला पडदा कंप पावतो, काही मार्गाने मेंदूपर्यंत ते पोचतं, आपल्याला ज्ञान होतं आणि आपण असं समजतो की मी ऐकलं. आता प्रत्यक्षात इथं कानाचं फक्त माध्यम झालेलं आहे. आवाज आत गेल्यानंतर अनंत प्रक्रिया होऊन तो मेंदूपर्यंत पोहोचतो. मेंदूमध्येही अनेक प्रक्रिया घडतात आणि मग आपल्याला श्रवण घडतं. आता अर्थातच हे सगळं आत्म्याच्या सत्तेवरती घडतं. म्हणजे खरा श्रोता कोण झाला? आपण म्हणजे देह, कान की आत्मा? उत्तर अगदी सोपं आहे. श्रोता जर कोणी असेल तर तो आत्माच आहे. वक्ताही आत्माच आहे, कारण आत्म्यामुळेच वक्तव्य घडतं, वाणी घडते. म्हणून समर्थांचंच वाक्य आहे, श्रोता वक्ता श्रीराम समर्थ.
असा जो श्रोता आहे त्याला खरं म्हणजे हे वंदन आहे, पण प्रत्यक्षपणे आत्म्याला ते वंदन केलेलं नसून आत्म्यापाशी असलेल्या गुणांना किंवा आत्मसाक्षात्कारी संपन्न जो पुरुष आहे त्याच्यामधील गुणांना हे वंदन केलेलं आहे. हेतू उघड आहे की ते गुण आपण आपल्या अंगी बाणवावेत. पुढच्या ओळी पहा. जे पवित्रपणे वैश्वानर, जे स्फूर्ती किरणांचे दिनकर, ज्ञातेपणे दृष्टीसमोर ब्रह्मांड न ये, जे अखंड सावधान, जयास त्रिकाळाचे ज्ञान, सर्व काळ निराभिमान आत्मज्ञानी. पहा, आत्मज्ञानी हा शब्द शेवटी आलाच. आहोत का आपण आत्मज्ञानी? म्हणजे उघडच आहे की हे आपल्याला केलेलं वंदन नाही, आत्मज्ञानी पुरुषालाच केलेलं वंदन आहे. फक्त असा पुरुष श्रवण करतो आहे अशा दृष्टीनं समर्थांनी हे लिहिलंय, सांगितलंय. ही आता समर्थांची खूबी आहे, कारण एकीकडे ते श्रोत्यांना स्तवन करतो असं म्हणतायत आणि वर्णन तर आत्मज्ञानी पुरुषाचं करतायत. म्हणजे दोन्ही हेतू इथे साध्य झाले. ऐकणारा आत्मज्ञानी व्हावा हाही हेतू साध्य झाला आणि श्रोत्यांनी कसं व्हायला पाहिजे हे श्रोत्यांना सांगितलं सुद्धा गेलं. पुढे पाहते काय म्हणतात. ज्यांचे दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले, पदार्थ मात्रांसी लक्षिले मने जयांच्या. जे जे काही आठवावे ते ते तयास पूर्वीच ठावे, तेथे काये अनुवादावे ज्ञातेपणे करुनी. ज्ञानी पुरुष असाच असतो, त्याला खरं पाहता सगळं काही माहीत असतं. आता त्याच्यासमोर आपण वेगळेपणानं काय बोलणार? ही जी अवस्था आहे ही अवस्था सद्गुरुपदिष्ट मार्गाने साधना केल्यानंतरच प्राप्त होते. दासबोधाचा जो सर्वसाधारण शब्दार्थ दिला जातो त्यापेक्षा हा अर्थ वेगळा आहे, कारण आपण वेगळ्या दृष्टीनं दासबोधाकडे बघत आहे. कसे आहेत हे श्रवण करणारे ज्ञानी पुरुष? समर्थ म्हणतायत, परंतु हे गुणग्राहिक म्हणून बोलतो निशंक, भाग्यपुरुष काये एक सेवित नाही. सदा सेविती दिव्यान्ने पालटा कारणे अवेट अन्ने, तैसीच माझी वचने पराकृते.
समर्थ म्हणतायत की माझं बोलणं आपण गोड मानून घ्यावं. हा त्यांचा खरं पाहता नम्रपणाच आहे. गोड मानून घ्यावं असं ते म्हणतात आणि पुढे म्हणतात, आपुली शक्तीनुसार भावे पुजावा परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेची नाही. तैसा मी एक बाग दुर्बळ, श्रोते परमेश्वरची केवळ, यांची पूजा वाचा बरळ करू पाहे. काय हा भाव पहा, काय ही नम्रता पहा. स्वतःकडे कमीत कमीपणा घेऊन समोरच्याला मोठेपणा समर्थ रामदास देत आहेत. पण सूक्ष्मपणे ते हेही सांगत आहेत की खरा मोठा जर कोणी असेल तर तो आत्माच आहे आणि मी म्हणजे देहबुद्धीचा जो मी आहे तो खालच्याच प्रतीचा आहे. त्या मीची वाचा कशी आहे? दुर्बळ आहे, कारण तो देहबुद्धीचा मी आहे. पुढे ते आणखी कमीपणा स्वतःकडे घेतात. व्युत्पत्ती नाही, कळा नाही, चातुर्य नाही, प्रबंध नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही, गौल्यता नाही वचनाची. ऐसा माझा वाग्विळास म्हणून बोलतो सावकाश, भावाचा भोक्ता जगदीश म्हणून या. आपल्या मीच्या प्रत्येक वागणुकीला काहीही केलं तरी कमीपणाच आहे, कारण देहबुद्धी आणि आत्मा यांची विरुद्ध दशाच आहे. आत्मा हा आधार आहे तर देहबुद्धी हा भास आहे. त्यामुळे देहबुद्धीतून येणारा वाग्विळास हा दुर्बळच आहे. भावाचा भोक्ता जो परमेश्वर आहे, जे आत्मस्वरूप आहे, तोच खरा करता असल्यामुळे मी निमित्त मात्र बोलतोय असं समर्थ रामदास सांगतात. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो. श्रोते जगदीशाची मूर्ती आहेत असं ते म्हणतात. आता श्रोता म्हणजे आत्मस्वरूप आणि जगदीशाची मूर्ती म्हणजे आत्मज्ञानी पुरुष असाच इथे अर्थ आहे. जो आत्मज्ञानी आहे त्याच्यासमोर देहबुद्धीची अल्पमतीच असते. मात्र जो बुद्धिहीन असतो तो देहबुद्धीची सलगी करतो आणि पर्यायानं आत्मस्वरूपाला प्राप्त होऊ शकत नाही. हा या ओवीतला थोडासा सूक्ष्म अर्थ आहे. वरवरचा अर्थ तर श्रोत्यांना जगदीश मूर्ती समर्थ म्हणतात आणि स्वतःला बुद्धिहीन अल्पमती म्हणून घेतात आणि सलगी करतोय माफ करा असं म्हणतात. पण सूक्ष्मपणे जर ओव्यांकडे बघितलं तर परमार्थातील मूलतत्वे लक्षात येतात.
आपली आहे देहबुद्धी, होणं गरजेचं आहे आत्मबुद्धी. मग जर आत्मबुद्धी श्रेष्ठ असेल तर देहबुद्धी ही हीन आपोआपच झाली नाही का? आणि जी हीन आहे तीच अल्प आहे. आणि जर या हीन बुद्धीशी मी सलगी करून राहिलो तर परमात्म्याचं स्वरूप माझ्यापासून लांबच राहिलं नाही का? तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, म्हणजे तुम्ही ते आणि हा मी, हा फरक राहणारच ना. म्हणजे तो आत्मा वेगळा राहिला आणि मी देहबुद्धी सापेक्ष त्याहून वेगळा राहिलो. त्यामुळे ही हीन असलेली अल्पमती अल्पबुद्धी टाकणं गरजेचं आहे. पुढे समर्थ म्हणतात, समर्थाचा पुत्र मूर्ख जगी, परी सामर्थ्य असे त्याच्या अंगी, तुम्हा संतांचा सलगी म्हणून करतो. समर्थाचा पुत्र असल्याकारणानं मी हिंमत करतोय असं एका प्रकारे समर्थ रामदास म्हणतायत. पण पुन्हा समर्थाचा पुत्र याचा अर्थ आत्मज्ञानाच्या वाटेवरील वाटसरू हाच आहे. आणि असा जो वाटसरू होतो तोच खरं म्हणजे संतांची सलगी करतो. किंबहुना संतांची सलगी केल्यानंतरच आत्मज्ञानाची वाट प्रशस्त होते. पुढे खूप सुंदर उपमा देऊन समर्थ रामदास म्हणतात, व्याघ्रसिंह भयानक देखोनी भयचकित लोक, परी त्यांची पिले निशंक तयांपुढे खेळती. तैसा मी संतांचा अंकित, तुम्हा संतांपासी बोलत, तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहेलच की. किती सुंदर सांगितलंय पहा. म्हणजे स्वतःकडे बाल्यभाव राहिलाच, शिवाय आपण स्वतः संतांचे अंकित आहोत हा भक्तिभावही इथे आला. आणि असा मी अंकित असल्यामुळे तुम्ही माझी वाचा सहन कराल असं ते म्हणतायत. आपलेची बोले वाऊगे, त्याची संपादणी करणे लागे, परंतु काही सांगणे न लगे, न्यूनते पूर्ण करावे. हे तो प्रीतीचे लक्षण, स्वभावेची करी मन, तैसे तुम्ही संत सज्जन मायबाप विश्वाचे. माझा आशय जाणोनी जीवे, आता उचित ते करावे, पुढे कथेसी अवधान द्यावे, म्हणे दासानुदास. आपलेच लेकरू काही चुकीचे बोलले, काही वावगे बोलले तर आईबाप शेवटी सांभाळून घेतातच ना. सांभाळून घ्या अशी विनवणी त्यांना करावी लागत नाही. ते सांभाळून घेतात कारण तसं त्यांचं प्रेम असतं, ते तसं स्वाभाविकपणे करतात. तसंच तुम्ही माझे मायबाप आहात असं समर्थ रामदास श्रोत्यांना म्हणतायत. खरं म्हणजे ते आत्म्यालाच मायबाप म्हणतायत बरं का, पण तो झाला सूक्ष्मातला अर्थ.
वरवर सुद्धा पाहता समर्थांची नम्रता, भक्ती, भाव हे सगळं घेण्यासारखंच आहे. माझ्या बोलण्याचा आशय समजून घ्या आणि आता ग्रंथामध्ये पुढील येणाऱ्या विषयाकडे तुम्ही लक्ष देऊन पहा, असं ते या समासाच्या शेवटी सांगतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोतेस्तवन नाम समास सहावा. श्रीराम. यापुढे कवेश्वर स्तवन केलेलं आहे समर्थांनी आणि त्यानंतर ते करतात सभास्तवन. हा सगळा विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.